कुंडलीतील जे काही राजयोग आहेत ते राजयोग केव्हा येतील?
हं.
जेव्हा गोचरीनी त्यावेळेला ग्रहांची जेव्हा संयोग तिथे तयार, युती तयार होते, तेव्हा तो राजयोग येणार आहे.
हं.
आता राजयोग जर खरा कम्प्लिटली असता तर एकच पंतप्रधान 40-40 वर्ष राज्य केलं असतं.
हं. हो.
पंतप्रधान 5 वर्ष 10 वर्षाचं का लिमिटेशन्स येते?
बरोबर.
कारण त्यांच्या कुंडलीमध्ये जो योग आलेला आहे तो योग तेवढा आहे.
हो.
त्यामुळे प्रत्येक उद्योजक, म्हणजे आपण बघतो की आज व्हिडिओकॉन कंपनी एकेकाळी लहानपणी फक्त व्हिडिओकॉन होता आपल्याला, आता आहे का?
हो, हो.
नाही आहे.
नाही.
आपण निरमा म्हणायचो तर निरमाशिवाय काहीच नव्हतं आपल्या लहानपणी, आज आहे का नाही?
हं. हो.
हर एक का अपना अपना टाइम होता है, वो टाइम पे आता है, काम करता है, निकल जाता है.
बरोबर. हो.
त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला या ह्याच्यामध्ये कुंडली ॲस्ट्रॉलॉजीच्या दृष्टीने जर पाहिलं तर ह्या सगळ्यांचा वापर आपल्या कल्याणासाठी आहे.